हॅलो आहे ना, कधी बी ना हॅलो हाय हॅलो हाल करतानाच माझा अडकतं, जीभीला हँडाच नाही माझ्या, गडबड इथंच आहे सगळी, सगळं घोडं पेंड खातं माझं. किती प्रयत्न केले तर हा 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 करतानाच बरं ठीक आहे झाली. हॅलो हाय नमस्कार, Anita Ramdas comedy मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळी. आणि माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आवडत असतील तर शेअर करत जा, लाईक करत जा आणि कमेंट करत जा. कारण की स्टार्टिंगलाच सांगते, कारण की स्किप करून लगेच ते व्हिडिओ जातात निघून. तुमच्या पाया पडते व करत जावं करत जावं, शेअर करत जा आणि कमेंट करून लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मग कसं माझे येडे वाकडे व्हिडिओ वाढले तुम्हाला जरा दिसत जातील व दुसरं काय नाही. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मी आज सकाळी सकाळी उठले, डबा वगैरे केला पोरांना, पो शाळेत पाठवलं, सगळ्या पोरा तिघांना तिघांना डबे दिले शाळेत करून, जेवण वगैरे बनवलं, झाडून वगैरे काढलं. म्हणलं आंघोळीला जावा, वजन जास्त वाढायला लागलंय. मी आज काय केलं माहिती का, झुंबा डान्स लावला, फर्स्ट टाइम झुंबा डान्स लावला आणि मस्त बसले ना नाचत. ते कुंकड टेप करत होते, मी कुंकड काय हलवत होते मलाच नाही कळत. आणि ते त्यांचे वेगळे टेप आणि माझे वेगळे टेप. डान्सचा मला डो येत नाही आणि मला डान्स तर शिकायचा आहे. म्हणलं नवऱ्याला म्हणलं अहो मला डान्स शिकायचा आहे, मला डान्स क्लास लावताना ते बोलतात घरातच डान्स, त्याला वेगळी फी द्यायची का, नाही ना जमणार, कसं जमणार. तर मी झुंबा डान्स लावला सकाळी आणि डान्स करत होते. त्यांचे वेगळे टेप आणि माझे वेगळे टेप, कुंकड कसं कुं कोणता टेप कुठं चालला होता, कुंकड कसं छम्मक छल्लो छम्मक छल्लो चाललं होतं काय माहिती. आणि भरपूर म्हणजे अर्धा तास नाच. चला जाऊन द्या म्हणलं, पहिल्या दिवशी लगेच काय तू खाल्लं करू येत नसतं, तर म्हणलं हळूहळू हळूहळू आपण प्रयत्न करत राहायचं. म्हणजे मग मला जुळण जुळण म्हणजे काय, आईच्या पोटातून कुणी शिकून येत नसतं, सगळ्यांना शिकावंच लागत. लहानपणी लई येडी होते हो मी, लई येडी होते. पण कसं आहे, मोठी झाले, लग्न लग्न झालं, परत मग लोक नाव उठवते बाई असं केलं तसं केलं, त्याच्यामुळं मग पण बचपना जातो काकडं. लहानपण आपण एकदम येडी असल्यावर आपला बचपना लवकर जात नाही. तर माझा हाय अशीच आहे मी. माझा पोरग आमची सगळे शे सोसायटी म्हणतात पक्की येडी आहे, नुसती नाटकं करत असते, पण सवय सवय जी हाय जी हाय ती आहे. मी घरात तशीच आणि बाहेर तशीच. झुंबा डान्स लावला सकाळी, मस्त नाचले अर्धा तास, अंग मोकळं केलं, आंघोळ वगैरे केली, पूजा केली आणि आता चहा चपाती खाऊन बसले मस्त ओकेमध्ये. आणि हे ड्रेस घातलाय माझ्या मोठ्या बहिणीचा, ती हाय जाड, तिचा ड्रेस घातलाय मी. तिने ड्रेस घेतले की तिला फिट होते आणि मग ती देती मला, मज्जा आहे माझी. तर आणि आमची पती पर परमेश्वर येते आता आमची, त्यांच्या संग आल्यावर दोन चार रील्स बनवते, व्हिडिओ बनवते माझ्या दुसऱ्या यूट्यूब चॅनल टाकायला. उद्याच्याला ना माझा डान्स कोणाकोणाला बघायचा आहे त्यांनी कमेंट करून सांगा. हा हा हा, क्या बात आहे, काय डान्स आहे, फिदा होऊन जातात माझ्या डान्सवर. तर चला आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका अनोख्या आणि अनिता येड्या अनिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये, रामदास Anita comedy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये भेटूया अशाच. बा लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. हां, बाय सगळ्यांना.